हाय. एकदा काय झालं, तिने मला एक वेगळा प्रश्न विचारला जो आपल्या सगळ्यांसाठी खूप कॉमन प्रश्न आहे. ती मला म्हणाली की तो किंवा ती यांनी त्यांच्या आयुष्यात कुठलंही करिअर करायचं ठरवलं तर त्यांचे पालक असं का म्हणतात की लोकांना काय वाटेल, लोक काय म्हणतील, का बरं असं म्हणतात? तर मी म्हणालो की भारतीय पालकांनी जर लोकांना काय वाटतं याचा विचार न करता आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना काय वाटतं याचा जर थोडा जरी विचार केला ना, तर आज एकही तरुण तरुणी ना बेरोजगार असेल, ना डिप्रेशनमध्ये असेल, ना सोशल मीडियाच्या किंवा भुरळ पाडणाऱ्या जगाच्या आहारी जातील, ना जिवंत असताना रोज मरतील. तो किंवा ती त्यांना हवं ते बनू शकतील. फक्त लोकांची मनं जपण्यापेक्षा आपल्या पाल्यांची मनं जपायला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं असं मला वाटतं.